शेवगावमध्ये प्रताप ढाकणे यांचा सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल. प्रभाग 3 मधून भ्रष्टाचाराविरुद्ध जोरदार रणशिंग फुंकले. शेवगाव प्रभाग 3 मध्ये प्रताप ढाकणे यांची दमदार कॉर्नर सभा. शेवगाव नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 3 मध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस, आय काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या संयुक्त उमेदवारीला मोठा प्रतिसाद मिळत आहे. नाईकवाडी मोहल्ल्यात नगराध्यक्षपदाचे उमेदवार परवीन एजाज काझी आणि प्रभाग 3चे उमेदवार रिजवान शेख व उज्ज्वला नंदकिशोर मुंडे यांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर बैठक उत्साहात पार पडली. ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी उपस्थित राहून भ्रष्टाचार मुक्त, पारदर्शक आणि उत्तरदायी नगर परिषदेसाठी परिवर्तनाची गरज अधोरेखित केली. शहरातील पाणी, रस्ते, गटार, स्ट्रीट लाईट आणि आरोग्य सेवा यांसारख्या मूलभूत सुविधांची झालेली दयनीय अवस्था त्यांनी सत्ताधाऱ्यांच्या निष्काळजीपणाचे फलित असल्याचे म्हटले. या बैठकीला परिसरातील नागरिक, महिला व ज्येष्ठ मतदारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उमेदवारांना उत्स्फूर्त पाठिंबा दिला.
च्या 2025च्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं आज प्रचंड भव्य स्वरूपात रॅली या पॅनलची पक्षाच्या वतीनं काढण्यात आली. मोठा प्रतिसाद होता. तसं कालच शेवगाव शहरामध्ये पॅनलच्या वतीनं मी कॉर्नर सभा घ्यायला सुरुवात केली. आज प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 4च्या सहकाऱ्यांना एकत्रित मी आज ही कॉर्नर सभा घ्यायला सांगितली, कारण वेळ कमी आहे. या ठिकाणी 3 आणि 4च्या प्रभागातील उमेदवार आमचे नंदू मुंडे यांच्या पत्नी आहेत, आमचे या ठिकाणी खालिद भाई आहे, त्या ठिकाणी आमचा रिजवान भाई आहे, आमचे रोडी सर आहेत. अत्यंत चांगले उमेदवार सगळ्याच प्रभागात आमच्या पक्षाने दिलेले आहेत. स्वच्छ विचाराचे, स्वच्छ चरित्राचे, अत्यंत स्वाभिमानी आणि काहीतरी चांगलं काम करण्याची हिंमत आणि धमक आणि इच्छाशक्ती असणारे उमेदवार आहेत. आणि शेवगावकरांचा मी कालपासून प्रतिसाद पाहतो, विशेषतः आजच्या सकाळी रॅलीतनं आत्ताच्या सभेच्या माध्यमातून माझ्या लक्षात आले की प्रतिसाद उत्तम मिळतोय आणि लोकांचे चेहरे वाचण्याची वर्षानुवर्षाचं काम करीत असल्यामुळं एक अनुभव आलेला आहे आणि म्हणून लोकांना परिवर्तन करायचंय हा नक्कीच मला त्यातनं संदेश दिसतोय.